Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, दत्तजयंती हा आपला सर्व स्वामी सेवेकरांचा अगदी आवडीचा असा सण असतो आणि त्यामुळे आपण गुरुचरित्राचं पारायण तर भरपूर जण हे करतच आहेत, पण त्याचबरोबर दत्तजयंतीच्या दिवशी आपल्याला काही सेवा देखील करायच्या असतात. तर त्याच सेवा काय काय करायच्या आहेत आपल्याला, हेच मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला सकाळी उठल्यानंतर हे आपल्याला स्वामी महाराजांना किंवा तुमच्याकडे दत्त महाराजांची जर मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची जर मूर्ती असेल तरी चालेल, त्यांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ज्यांच्याकडे फोटो आहे ते तर अभिषेक नाही घालू शकत, पण ज्यांच्याकडे मूर्ती आहे, दत्त महाराजांची असो किंवा स्वामी महाराजांची असो, त्यांनी आवर्जून ह्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांचं किंवा दत्त महाराजांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तरी देखील चालेल, तुम्हाला षोडशोपचारे पूजन करायचं आहे. हे बघा, तुम्ही भलेही आपली रोजची घाई असते, तुम्ही रोज नसाल घालत अभिषेक, फक्त पाण्याने घालत असाल, पण त्या दिवशी तुम्हाला पंचामृताने किंवा दुधाने किंवा चंदनाचा तुम्ही वापर करू शकता. तुम्हाला ज्याच्याने जमेल त्याच्याने, पण आपल्याला त्यांना अभिषेक घालायचा आहे. भले तुम्ही रोज पाण्याने घालत असाल, पण त्या दिवशी षोडशोपचार पूजन करण्याचा प्रयत्न करा आणि आपली नित्यसेवा ही आपल्याला तर करायचीच आहे रोजची. पण त्यानंतर तुम्ही भलेही सकाळी 10:30ची आरती करत असाल आपल्या केंद्राप्रमाणे, पण आपल्याला दुपारी 12:15 वाजता आपल्याला हा श्री गुरुचरित्रातील चौथा अध्याय, तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामध्ये दत्तजन्माची कहाणी आहे, तर तो आपल्याला वाचायचा आहे. तर 14 डिसेंबरला आपल्याला आपली 4:59 ही पौर्णिमा लागणार आहे. त्यामुळे आपण दत्तजयंती ही 15 डिसेंबरला साजरी करणार आहोत, कारण 15 डिसेंबरची पौर्णिमा ही सूर्याने बघितलेली आहे, म्हणून आपल्याला दत्तजयंती ही 15 डिसेंबरला साजरी करायची आहे. तर आपण अगोदर हे दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना हा सकाळीच अभिषेक घालणारच आहोत. त्यानंतर आपल्याला दुपारी ठीक 12:15 वाजता हे गुरुचरित्रातील आपल्याला चौथ्या अध्यायाचं पठण करायचं आहे, चौथ्या अध्यायाचं वाचन करायचं आहे. ते फक्त 40व्या ओवीपर्यंत आपल्याला वाचायचं आहे. आपल्याला पूर्ण वाचायचं नाही, आपल्याला फक्त 40व्या ओवीपर्यंत वाचायचं आहे, कारण त्यामध्ये दत्तजन्माची कहाणी आहे. तो आपला त्याला आपल्याला 15-20 मिनटं हे सहज लागतात. तर आपल्याला हा दत्तजन्म हा 12:40 झालेला आहे, त्यामुळे त्यानंतर आपल्याला बाकीची सेवा करायची आहे. तोपर्यंत आपल्याला हे चौथ्या अध्यायाचं गुरुचरित्रातील पठण करायचं आहे. तर त्या अध्यायामध्ये त्या अध्यायाची कहाणी मी तुम्हाला थोडक्यात सांगते की तर अनुसया माता ही जगदंबेचं रूप होती आणि त्या अनुसया मातेसोबत जो कोणी लग्न करेल त्याला भरपूर अशा सिद्धी प्राप्त होत होत्या. त्या खूप अशा पतिव्रता होत्या की त्यांच्याकडे भरपूर अशा शक्ती होते. आणि त्यांचा एक असा, मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगते, त्यांचा असा एक रूल होता त्यांच्या घरी की त्यांच्या इथे कोणी पण येईल ना तो उपाशी जाणार नाही किंवा तो रिकाम्या हाताने जाणार नाही, असे त्यांचे नियम होते. तर त्यांना जो तो त्यांच्याशी लग्न करेल त्याला भरपूर सिद्धी प्राप्त होणार होत्या. म्हणून हे बाकीच्या देवतांना भीती वाटायला लागली की त्यांना इंद्रस्थान न मिळावं, म्हणून सगळ्या देवतांनी ही ब्रह्मा विष्णू महेशला विनंती केली की तुम्ही त्यांची परीक्षा घ्यावी. आणि ते ब्रह्मा विष्णू महेश हे त्या अनुसया मातेची परीक्षा घेण्यासाठी गेले. तेव्हा त्यांनी गेल्यावर ही अट धरली की आम्हाला तुम्ही नग्न स्वरूपात वाढावं. तर अनुसया माता त्यांचा एक असा रूलच होता, त्यांचा नियमच होता की त्यांच्या घरून कोणी रिकाम्या हाती जाणार नाही, त्यांच्या घरून कोणी उपाशी जाणार नाही. त्यामुळे त्या मान्य देखील झाल्या. त्यांनी आतमध्ये जाऊन त्यांच्या पतीची क्षमा मागितली मनोमन आणि त्या बाहेर रंग स्वरूपात जेव्हा वाढण्यासाठी आल्या तेव्हा ब्रह्मा विष्णू महेशने बाळाचं रूप घेतलं. म्हणून तेव्हा ज्यावेळी त्यांनी बाळाचं रूप घेतलं तेव्हापासून ही दत्तजयंती साजरी होते, त्याला दत्तजन्म असं म्हणतात. तर अशी ती छोटीशी कहाणी त्यामध्ये आहे, मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये सांगितली. तर तो अध्याय आपल्याला चौथ्या अध्यायामध्ये ही कहाणी आहे, तर तो अध्याय आपल्याला वाचायचा आहे. दुपारी ठीक 12:15 आपल्याला सुरू करायचा आहे. त्याला वाचायला 15-20 मिनटं तुम्हाला नक्कीच लागतील. तो अध्याय फक्त आपल्याला 40व्या ओवीपर्यंत वाचायचा आहे. त्यानंतर ती 40वी ओवी झाली की आपल्याला दत्त महाराजांचा गजर करायचा आहे. अवधू तो वाचून झाला तुमचा की झाल्या झाल्या आपल्याला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा आपल्याला गजर करायचा आहे दत्त महाराजांचा आणि त्यांची प्रार्थना करायची आहे. तर दत्त महाराजां त्यानंतर आपल्याला दत्त महाराजांच्या या सेवा देखील करायचा आहे. तुम्ही श्री गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय वाचू शकता. त्याचप्रमाणे दत्त महाराजांच्या सेवेमध्ये तुम्ही दत्त बावनी देखील त्याचं पठणही करू शकता. त्यानंतर 56 श्लोकी गुरुचरित्र देखील तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर दत्त बावनी झाली. त्याचप्रमाणे एक श्लोकी गुरुचरित्राचा देखील तुम्ही हे पठण करू शकता. तुम्हाला जितक्या काही दत्त महाराजांबद्दल सेवा माहिती आहेत किंवा जितक्या काही आठवतील तितक्या तुम्ही करू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या माळेचा देखील तुम्ही जप करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जो दिलेला आहे दत्त गायत्री मंत्र, तो त्याचा देखील तुम्ही जप करू शकता. 108 वेळेस एक माळ करू शकता, 11 माळ करू शकता. तुम्हाला जसा जमेल तसा यथाशक्ती यथाभक्ती ही आपल्याला जशी जमेल तशी ही सेवा करायची आहे दत्त महाराजांची. तर त्याचप्रमाणे तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतचा देखील पाठ करू शकता. त्यानंतर तुम्ही श्री सुक्तमचे देखील पाठ करू शकता. पुरुष सुक्तमचे तुम्ही 16 वेळेस पाठ करू शकता. त्याचप्रमाणे पवमान सुक्त देखील आपल्याला एकदा तरी कमीत कमी पठण करायचं आहे. पुरुष सुक्त सुद्धा आपल्याला कमीत कमी एकदा तरी पठण करायचं आहे दिवसातून. श्री सुक्तम देखील आपल्याला पठण करायचं आहे. कमीत कमी एकदा तरी म्हणण्याचा प्रयत्न करा. नाही तुम्हाला म्हणणं झालं, तुम्हाला लिहिता वाचता येत नाही, तर कमीत कमी ते यूट्यूबला लावून हे ऐका तरी. किंवा त्या तुमच्याकडे गुरुचरित्र पारायण नसेल, तुम्हाला चौथा अध्याय 12:15 वाजता हे वाचणं शक्य नसेल, पठण करणं शक्य नसेल, तर यूट्यूबला लावून तो तुम्ही ऐकू देखील शकता त्यावेळेत. त्यामध्ये काहीच हरकत नाही, हे तर आपण सहज करू शकतो. तर गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन हे ज्यांना उपवास आहे आणि शक्यतो सगळेच जण हा दत्तजयंतीचा उपवास करत असतात, म्हणून 16 डिसेंबरला ते उद्यापन करणार आहेत. हे बघा, हे या सेवा या केंद्रामध्ये देखील होत्या. तुम्ही भलेही गुरुचरित्राचं पारायण हे केंद्रामध्ये करत असाल किंवा घरी करत असाल, पण तुम्ही केंद्रामध्ये जरी करत असाल ना याचं गुरुचरित्राचं पारायण, तरी देखील आपल्याला अभिषेक वगैरे या सेवा या ना केंद्रामध्ये तर ह्या होतातच, होणारच आहे. पण सकाळी अभिषेक झालं वगैरे या सेवा आपल्याला घरी देखील करायच्या आहे. आपल्या स्वामी महाराजांना देखील आपल्याला अभिषेक वगैरे घालायचा आहे. हे अथर्वशीर्ष अभिषेक घालताना सर्वात अगोदर आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्त आणि श्री सुक्तमचं आपल्याला पठण करायचं आहे. हे 16-16 वेळेस तुम्ही केलं तर अतिउत्तम, पण 16 वेळेस नाही जमलं तर कमीत कमी एकदा तरी पठण करण्याचा प्रयत्न करा, एकदा तरी म्हणण्याचा प्रयत्न करा. नाहीच तुम्हाला म्हणणं जमलं, नाहीच वाचता येत, तर कमीत कमी यूट्यूबला लावून ते ऐका तरी, ऐकण्याचा तरी प्रयत्न करा. ते एकचित्ताने शांतचित्ताने कमीत कमी श्रवण तरी करा. तर याच अशा काही सेवा आहेत त्या आपल्याला दत्तजयंतीसाठी करायच्या आहेत. हे बघा, भले तुम्ही दत्तजयंतीचा उपवास करा नका करू, ही तुमची इच्छा. भले तुम्ही उपवास नाही केला तरी देखील आपल्याला या सेवा या करायच्याच आहेत. आणि उपवास जर तुमच्याकडून होत असेल तर करा, नसेल होत तर नका करू. हे बघा, तुमची कंडिशन जर नसेल उपवास करण्याची ना तर खरंच नका करू.
त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं रोजचं दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर आपल्या याच यूट्यूब चॅनलवर ठीक संध्याकाळी 9:30 वाजता मी स्वामी महाराजांच्या प्रातःकालचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन मी याच यूट्यूब चॅनलवर आपल्या ठीक संध्याकाळी 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर आपल्या या चॅनलला नक्की भेट द्या संध्याकाळी. त्यानंतर लगेचच मी स्वामी महाराजांचा रोजचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय जीवनातून, दुःखमय अंधाराच्या जीवनातून आपल्याला एक आशेचा किरण देईल असा तो संदेश असतो. तो जर बघण्याची इच्छा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की संध्याकाळी 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.